Jai Jawan YouTube चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, हा Moon flowerचा वेल लावला होता इथं आणि हा याला आधार नव्हता चांगला आणि याला मांडव घातलेला आहे आणि हा वेल आता त्या मांडव चढण्याचं, याला फुलं येते, त्या फुलाची भाजी करतात. मस्तपैकी ती भाजी तयार होते. असं याला लावून हे करायचं आहे. ही जी भाजी अंड्यासारखी, गाभऱ्यासारखी अंड्याची लागते. खाल्लं घ्यावं का हे मेडिसिन मीठ घातलं मी, म्हणजे वाळवी लागून म्हणून मीठ घातलेलं आहे.
हा वेल मून फ्लावरचा आहे. दोन वेल आली ती. ही फुलं भरपूर आहे, मांडवावर चढून फुलं भरपूर लागणार, भाजी चांगली होती. हे शेवग्याची बाग आहे माझी. आणि हे चिक्कूचं झाड आहे बघा. याला जवळजवळ बारमाही चिक्कू असते ती. भरपूर याला चिक्कू लागलेले आहेत बघा. हे बघा किती चिक्कू आहेत, सगळे चिक्कूच आलेले आहेत. हे जैविकचा प्रयोग खत असते याला, त्यामुळं भरपूर आलेत चिक्कू. वर्षभर अगदी भरपूर खायला मिळते चिक्कू. याला आता फोटो आलेला इकडे साईडला, तो सुद्धा ठेवायचा आहे. हे झाड आहे चिक्कूचं. इकडं शेतातलं छप्पर घातलेलं आहे, इथं माळा केलेला आहे. माळा, हा माळा हे तिथं जळण ठेवले. हा माळा केलेला आहे इथं. संध्याकाळी पाणी पाजाय वगैरे आलं तर आपलं माळ्यावर वर अंतराळ केलेलं आहे, खाली मोकळं ठेवलेलं आहे. आणि वर बिबट्याचं भ्या असते, परत रानडुकरं, गवं यांची भीती असते, त्यामुळे आपलं संध्याकाळी आला की सुरक्षित. इथं शिडी बनवलेली आहे त्याला वर चढायला. ए हापूस केशरचं झाड आहे, फळं लागते त्याला, सुरुवात झाली लागायला. हा माळा बनवलेला आहे बघा. असं इकडं मस्तपैकी केले बसायला निवार आपला पावसा पाण्याचा. आसपासची लोकंसुद्धा पाऊस वगैरे आला की इकडं येतात बसायला. लिंबाच्या झाडाला अटॅच केलेला ह्याला, म्हणजे वाऱ्यात पडण्याचा वगैरे धोका नाही. लिंबाचं झाड आहे त्याच बरोबर केलेलं आहे.
आता ते Moon flowerचा वेल आहे, त्याला हे रस्सी घेऊन जातो, म्हणजे त्याच्यावरनं वेल चढवायला येईल. आमच्या बबनदादाने गुरं सोडलेले आहे तिकडं. हे कारलीचं वेल आहे तिकडं, त्याला सुद्धा वर चढवायचं आहे, ते खालीच आहेत. दादांची गुरं इकडं आमच्या बबनदादांची चरते ते. दादा हे दादांना आमच्या जरा ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे. हे नारळीचं झाड आहे बघा इथं, नारळ चालू झालेले आहेत. हे दादांची दोन गायी आहेत तिकडे चरतेत, हे दोन म्हैसी आहेत. किती वाजले? वाजले किती? पावणे सहा झाले की टायमिंग आता चहाचं? काय बांगलन चालले? बांगलन चालले काय?
हा बांगड्या चालले ना त्या तिकडे राहायचे ना दोघे तिघे.
हा हा हा. जळणं बिळणं मोडीत असतील जरा. हो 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 टायमिंग झाले. इथे पेरवीचं झाड लावलेलं आहे, लाल पेरू असते त्याला. अजून छोटा आहे पण पेरू याला सुरुवात झालेली आहे याला. हा पेरू आलाय बघा इथं, पाणी घातलेलं आहे याला.
सह्याद्रीच्या कुशीतलं आमचं गाव आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहे ते सभोवती. डोंगर अगदी हिरवगार झालेले आहेत. जंगल थोडं थांबल्यामुळं जंगल वाढलेलं आहे भरपूर. हा माळा गे केलेला आहे, मांडव केला या या वेलासाठी. आता या मांडवावर वेल चढवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.